Audio Jungle. Audio Jungle.
मी विजय निवेकर, मी राहायला रामबाग कॉलनीमध्येच आहे आणि शॉपिंग प्लाझा हाऊसिंग society आमच्या society चं नाव आहे. आणि आत्तापर्यंत society फाउंड झाल्यापासून एकदाही इलेक्शन झाले नाही आहे. जी काही कमिटी होती पूर्वीची ती पण त्यांचा मनमानी कारभार, उपविधीचं कुठलंही पालन करत नव्हते. 33 लोकांची society आहे, त्याच्यामध्ये शॉपवाले जास्त आहेत आणि फ्लॅटवाले टोटल 9 फ्लॅटवाले.
33 लोकांची society.
त्यापैकी पण बऱ्याचशा लोकांनी भाड्याने फ्लॅट दिलेत. राहणारा मी एकटा, त्यामुळे अन्य एकट्याने सहन करायला गप्प गप्प वाचेल असं ते.
हां.
ॲक्च्युली society मध्ये आत्तापर्यंत कधीच इलेक्शन झालं नाही. काही कागदपत्र मागितलं तर देण्यात येत नाही, सगळा मनमानी कारभार आहे.
हं. हं.
त्यानंतर उपविधीमध्ये अशी तरतूद आहे की तुम्ही society च्या इमारतीच्या लगतच्या जागा ह्या कोणालाही भाड्याने किंवा अतिक्रमण करून देऊ शकत नाही.
हं.
पण इथे कमिटीनेच 25 वर्षाच्या रजिस्टर्ड कराराने एका विशिष्ट मेंबरला जवळजवळ एक 1500 स्क्वेअर फूटची जागा भाड्याने दिली 25 वर्षासाठी.
अगदी बरोबर. हां. हां.
आणि त्यांनी येस, माझ्याकडे रजिस्टर्ड डॉक्युमेंट आहे.
असं तुमच्याकडे पुरावा आहे? क्या बात है!
आणि त्यांनी तिथे इलिगल कोल्ड स्टोरेज हाऊस केलं आहे, ज्याची मी महानगरपालिकेकडे पण तक्रार केली, तरी तुम्हाला माहिती तिथं काय लेवलला काम चालतं, अजून कारवाई झाली नाही आहे.
बर. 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 बर.
आणि कोल्ड स्टोरेज होमचं ते आमच्या society ची साईड मार्जिनची जागा तो माणूस गेले आता 2009 पासून फुकट वापरतोय, नाममात्र 500 रुपये भाड्याने. म्हणजे आज तुम्ही उपविधीमध्ये तशी तरतूद नाहीच आहे, तुम्ही एकतर जागा देऊ शकत नाही.
बर. अगदी बिलकुल नाही, बिलकुल नाही आहे. अगदी बरोबर.
आणि त्यानंतर अजून एक माझ्या निदर्शनास आलं की 2013ला आमचे एक society चे माजी चेअरमन होते, तर ते मृत्यू झाले 2013ला, त्यांचं डेथ सर्टिफिकेट पण आहे माझ्याकडे.
हं. हं.
आणि 2016ला नवीन कमिटी आली, तर त्या कमिटीला या साहेबांनी बँकेमध्ये <laughs> कळवण्यासाठी त्यांची जी व्यक्ती मृत आहे त्या मृत व्यक्तीने लेटर दिलं बँकेला की माझ्या ऐवजी आता हे असतील.
हं. हं. बाप रे!
<laughs> आणि ती व्यक्ती 2013लाच गेली, तिचं डेथ सर्टिफिकेट पण माझ्याकडे आहे.
बाप रे बाप! बर.
तर एवढं म्हणजे त्या 3 वर्षाचं जे काही कामकाज झालंय, तर याची मी तक्रार kothrud Police स्टेशनला केली.
बर.
kothrud Police स्टेशनने मला सांगितलं की हे आमच्या अखत्यारीत येत नाही, तुम्ही उपनिबंधक कार्यालयाकडे जावा, तिकडे दाद मागा.
हं. हं. बरं, उपनिबंधक कार्यालयामध्ये तुम्ही तक्रार केली आहे का?
हो, तक्रार केली 15 एप्रिल रोजी 2024ला, आता वर्ष होईल या 15 तारखेला.
बर. बर. बर.
त्यावर त्यांनी कुठल्याही प्रकारची ठोस कारवाई केली नाही. एक नोटीस society ला पाठवली आणि त्यानंतर मी बराच वेळा फॉलोअप केला त्यांच्याकडे, पण तिथे गलांडे मॅडम असतील किंवा मिलिंद टंगसाळे सर असतील, असं रिस्पॉन्स जो पाहिजे तो त्यांनी दिला नाही.
बर. हां. बर. बर. हां. हां. बर. बर.
काय झालं, हाऊसिंग society मध्ये तुम्ही इतके गंभीर गुन्हे केले तरी तुम्हाला काहीच होत नाहीये.
हं. हां. हं.
हा जो चुकीचा मेसेज जातोय समाजामध्ये तो अत्यंत घातक आहे.
हं, हं. एकदम बरोबर आहे.
म्हणजे पोलिसांनी हातवरती केले, उपनिबंधक कार्यालयात तर काय सावळा गोंधळच चालू आहे.
हं. बर.
ज्या society ने बँकेला लेटर दिलं 2016 साली, 7 मे 2016ला की आता मी चेअरमन नाहीये, माझ्या जागेवर नवीन चेअरमन आले अमुक अमुक व्यक्ती, आणि जे व्यक्तीने सही केली आहे त्या व्यक्तीचं 2013चं ते डेथ सर्टिफिकेट मागितलं, ती व्यक्ती तर 2013 सालीच मृत झाली, मग बँकेत त्यांनी सही कशा केल्या?
हां. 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 <laughs> बापरे, हे तर 420 वगैरे आपल्याला सगळे कलम माहीत नाहीत.
हा, आणि तुमचे बरेचसे व्हिडिओ पाहत असतो मी, त्यामध्ये तुम्ही ज्या पद्धतीने या व्यवस्थेच्या विरुद्ध लढा देत आहे ते अतिशय मोटिवेशनल आहे माझ्यासारख्या लोकांसाठी. आणि निश्चित तुमच्यासोबत जर या प्रश्नाला वाचा फुटली तर अजून असे जे society मधले society माफिया असतात त्यांना कुठेतरी चपराक बसेल, कारण त्यांना आता एक झालं की आम्ही काही केलं तरी आम्हाला कोणी काहीच करू शकत नाही.
क्या बात है, क्या बात है.
हा जो मेसेज society मध्ये गेला आहे तो खूप घातक आहे भविष्यात.
आज आपल्यासमोर विजय निवेकर जे आहेत ना, हे एक उदाहरण म्हणून आहे. मित्रांनो, प्लीज ह्यांचं म्हणणं नीट ऐकले तुम्ही तर अशा पद्धतीनं तुम्ही जिथं आहात तिथंच असं कार्य करत राहा. फक्त लोकांना कळण्यासाठी आम्हालाही कळवत जावा. मी मिलिंद जाधव आणि तुम्ही बघत आहात TV10. मित्रांनो, आमचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे खाली कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.
If you like the video, do like, comment, share and subscribe.